आपण डॉक्टरांना देवाचा दर्जा देतो. जेव्हा आपण किंवा आपले प्रियजन आजारी पडतात, तेव्हा आपण त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. पण काय होईल जेव्हा हाच विश्वास घातकीपणाचा पाया बनेल? आज तीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपण भारताच्या वैद्यकीय क्षेत्रातील एका अशा भयंकर वास्तवावर प्रकाश टाकत आहोत, जिथे रुग्णांचे जीवन आणि विद्यार्थ्यांचे भविष्य पैशासाठी विकले जात आहे. हे एक असे चक्रव्यूह आहे जिथे रुग्ण आणि प्रामाणिक विद्यार्थी अभिमन्यूप्रमाणे अडकतात, पण बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही. हा केवळ काही लोकांचा भ्रष्टाचार नाही, तर ही एक संघटित व्यवस्था आहे जी आपल्या आरोग्य व्यवस्थेच्या मुळांना पोखरत आहे. ही समस्या केवळ मोठ्या शहरांपुरती मर्यादित नाही. छोट्या गावातील क्लिनिकपासून ते देशातील प्रतिष्ठित वैद्यकीय महाविद्यालयांपर्यंत भ्रष्टाचाराचे हे जाळे सर्वत्र पसरले आहे. रुग्णांना अनावश्यक शस्त्रक्रिया करण्यास भाग पाडले जाते, त्यांना महागडी औषधे विकली जातात आणि त्यांच्या असहाय्यतेचा पुरेपूर फायदा घेतला जातो. दुसरीकडे लाखो रुपये खर्च करूनही हुशार विद्यार्थ्यांना वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळत नाही, कारण त्यांची जागा पैशाच्या जोरावर बनावट प्रमाणपत्रे सादर करणारे अपात्र उमेदवार घेतात. हा केवळ आर्थिक घोटाळा नाही, तर हा आपल्या समाजाच्या नैतिकतेवर आणि भविष्यावर केलेला हल्ला आहे. या घोटाळ्याचे स्वरूप अत्यंत गुंतागुंतीचे आहे. यात केवळ लोभी डॉक्टर किंवा हॉस्पिटल व्यवस्थापनच नाही, तर शिक्षण माफिया, दलाल, कोचिंग सेंटर्स आणि काही वेळा सरकारी अधिकारीही सामील असतात. हे सर्व मिळून एक अशी सिंडिकेट तयार करतात जी कायद्याला धाब्यावर बसवून आपले काम करत राहते. ते प्रवेश परीक्षांचे पेपर फोडतात, बनावट कागदपत्रे तयार करतात आणि रुग्णांना आर्थिकदृष्ट्या लुबाडण्यासाठी नवनवीन युक्त्या शोधून काढतात. या व्यवस्थेमुळे प्रामाणिक डॉक्टर्स आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या प्रतिमेलाही धक्का बसतो, जे दिवसरात्र निष्ठेने रुग्णांची सेवा करत असतात. या गंभीर परिस्थितीचा विचार करा. जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी जाता, तेव्हा तुम्हाला खात्री असते का की तुम्हाला दिला जाणारा सल्ला योग्य आहे, किंवा तुमच्या मुलाने वैद्यकीय प्रवेश परीक्षेसाठी कठोर परिश्रम घेतले, पण तरीही त्याला प्रवेश मिळाला नाही, तर त्याच्या अपयशामागे या घोटाळेबाजांचा हात तर नाही ना? हे प्रश्न आज प्रत्येक सामान्य माणसाच्या मनात आहेत. या प्रश्नांची उत्तरे शोधणे आणि या भ्रष्ट व्यवस्थेचा पर्दाफाश करणे ही काळाची गरज आहे, कारण हा प्रश्न थेट आपल्या आणि आपल्या पुढच्या पिढीच्या आरोग्याशी आणि भवितव्याशी जोडलेला आहे.
वैद्यकीय क्षेत्रातील भ्रष्टाचाराची सुरुवात त्या क्षणापासून होते, जेव्हा एखादा विद्यार्थी डॉक्टर बनण्याचे स्वप्न पाहतो. दोन हजार चोवीस मधील नीट युजी परीक्षेचा घोटाळा याचे ज्वलंत उदाहरण आहे. या परीक्षेत अभूतपूर्व गोंधळ उडाला. अनेक विद्यार्थ्यांना पूर्ण गुण मिळाले आणि पेपर फुटीचे आरोप झाले. या प्रकरणामुळे लाखो प्रामाणिक विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात गेले, ज्यांनी रात्रंदिवस अभ्यास करून परीक्षेची तयारी केली होती. ही घटना म्हणजे केवळ एक अपघात नव्हता, तर शिक्षण क्षेत्रातील एका मोठ्या रॅकेटचा भाग होता. कोचिंग सेंटर्स, दलाल आणि परीक्षा घेणाऱ्या एजन्सीमधील काही भ्रष्ट अधिकारी मिळून हे रॅकेट चालवतात आणि पैशाच्या बदल्यात गुण विकतात. भ्रष्टाचाराचा हा खेळ फक्त प्रवेश परीक्षांपुरता मर्यादित नाही. तामिळनाडूमध्ये नुकताच उघडकीस आलेला बनावट एन आर I प्रमाणपत्र घोटाळा हे दाखवून देतो की ही कीड किती खोलवर रुजली आहे. या घोटाळ्यात अनेक विद्यार्थ्यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे एन आर I कोट्यातून वैद्यकीय जागा मिळवल्या. धक्कादायक बाब म्हणजे यात अनेक कार्यरत डॉक्टरांनीही पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी बनावट प्रमाणपत्रे वापरली. विचार करा, अशा मार्गाने डॉक्टर बनलेली व्यक्ती उद्या तुमच्यावर उपचार करणार असेल, तर तिच्या पात्रतेवर तुम्ही कसा विश्वास ठेवणार? ही फसवणूक केवळ शिक्षण व्यवस्थेपुरती मर्यादित राहत नाही, तर ती थेट रुग्णांच्या जीवाशी खेळते. एकदा का चुकीच्या मार्गाने वैद्यकीय पदवी मिळवली की भ्रष्टाचाराचे चक्र रुग्णालयामध्ये सुरू होते. अनेक खाजगी रुग्णालयामध्ये डॉक्टरांना विशिष्ट टार्गेट दिले जातात. त्यांना अनावश्यक चाचण्या, महागड्या शस्त्रक्रिया आणि विशिष्ट कंपन्यांचीच औषधे लिहून देण्यास सांगितले जाते. रुग्णाच्या आजारापेक्षा हॉस्पिटलच्या नफ्याला जास्त महत्त्व दिले जाते. अगदी सामान्य आजारासाठी दाखल झालेल्या रुग्णालाही आयसीयू मध्ये ठेवले जाते आणि लाखो रुपयांचे बिल आकारले जाते. या व्यवहारात डॉक्टर, हॉस्पिटल व्यवस्थापन आणि फार्मास्युटिकल कंपन्या यांची अभद्र युती असते, ज्यात सामान्य रुग्ण भरडला जातो. या सगळ्याचा परिणाम म्हणजे केवळ रुग्णाचे आर्थिक नुकसान होत नाही, तर त्याचा शारीरिक आणि मानसिक क्षयही होतो. अनावश्यक शस्त्रक्रियेमुळे रुग्णाच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ, हृदयात ब्लॉकेज नसतानाही स्टेंट टाकणे किंवा सामान्य प्रसूती शक्य असतानाही सिजेरियन शस्त्रक्रिया करणे यांसारखे प्रकार सर्रास घडतात. रुग्णाच्या नातेवाईकांना भीती दाखवून त्यांच्याकडून पैसे उकळले जातात. आरोग्य सेवा, जी एक पवित्र सेवा मानली जायला हवी, ती आज एक नफा कमावणारा व्यवसाय बनली आहे, जिथे रुग्णाच्या जीवापेक्षा बिलाच्या आकड्यांना जास्त किंमत दिली जाते.
हा भ्रष्टाचार एका व्यक्तीपुरता मर्यादित नसून तो एका संघटित सिंडिकेटद्वारे चालवला जातो. या सिंडिकेटमध्ये अनेक घटक एकमेकांशी जोडलेले असतात. सर्वात वरच्या स्तरावर शिक्षण माफिया आणि मोठ्या रुग्णालयांचे मालक असतात, जे संपूर्ण नेटवर्क नियंत्रित करतात. त्यांच्या खाली दलालांचे जाळे असते, जे विद्यार्थी आणि रुग्णांना जाळ्यात ओढण्याचे काम करतात. हे दलालच प्रवेश परीक्षेतील घोटाळ्यांसाठी इच्छुक विद्यार्थी शोधतात, बनावट प्रमाणपत्रे तयार करून देतात आणि रुग्णालयामध्ये रुग्णांना अनावश्यक उपचारांसाठी प्रवृत्त करण्यासाठी डॉक्टरांना कमिशन देतात. हे सर्व इतके नियोजनबद्ध असते की सामान्य माणसाला त्याचा थांगपत्ताही लागत नाही. या सिंडिकेटच्या कारभारात काही भ्रष्ट डॉक्टरांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. हे डॉक्टर आपल्या पदाचा आणि ज्ञानाचा गैरवापर करून रुग्णांना लुबाडतात. ते अनावश्यक चाचण्या आणि शस्त्रक्रिया सुचवतात, कारण प्रत्येक प्रक्रियेमागे त्यांना कमिशन मिळत असते. एवढेच नाही, तर ते विशिष्ट औषध कंपन्यांशी हातमिळवणी करून रुग्णांना महागडी आणि अनेकदा अनावश्यक औषधे लिहून देतात. या डॉक्टरांची निष्ठा रुग्णांप्रती नसते, तर ती केवळ पैशांप्रती असते. ते आपल्या व्यवसायाच्या नैतिक मूल्यांना पायदळी तुडवून या भ्रष्ट व्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग बनतात, ज्यामुळे संपूर्ण वैद्यकीय समुदायाची प्रतिमा मलिन होते. या घोटाळ्याला कायद्याचे संरक्षण कसे मिळते, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. इथेच काही भ्रष्ट पोलीस आणि सरकारी अधिकाऱ्यांची भूमिका समोर येते. जेव्हा अशा घोटाळ्यांची तक्रार केली जाते, तेव्हा अनेकदा हे अधिकारी प्रकरणाची योग्य चौकशी करत नाहीत किंवा आरोपींना पाठीशी घालतात. पैशाच्या जोरावर पुरावे नष्ट केले जातात आणि खटले कमकुवत केले जातात. नीट घोटाळ्यासारख्या मोठ्या प्रकरणामध्ये जेव्हा दबाव वाढतो ये तेव्हा काही कारवाया होतात, पण छोट्या स्तरावरील अनेक प्रकरणे दाबून टाकली जातात. हे भ्रष्ट अधिकारी सिंडिकेटला संरक्षण कवच पुरवतात, ज्यामुळे त्यांचे काळे धंदे बिनदिक्कतपणे सुरू राहतात. या सिंडिकेटचा फटका केवळ रुग्णांना आणि विद्यार्थ्यांनाच बसत नाही, तर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या वैद्यकीय कर्मचाऱ्यांनाही बसतो. जे डॉक्टर आणि कर्मचारी या भ्रष्ट व्यवस्थेचा भाग बनण्यास नकार देतात, त्यांना अनेकदा त्रास दिला जातो किंवा नोकरीवरून काढून टाकले जाते. रुग्णालयातील सपोर्ट स्टाफ, जसे की वॉर्ड बॉय आणि नर्सेस, यांनाही अनेकदा रुग्णांकडून पैसे उकळण्यासाठी किंवा अनावश्यक सेवांसाठी आग्रह धरण्यास भाग पाडले जाते. यामुळे एक भीतीचे आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण होते, जिथे प्रामाणिकपणाला जागा उरत नाही आणि भ्रष्टाचाराची मुळे अधिक घट्ट होतात.
या गंभीर समस्येवर मात करण्यासाठी एकाच वेळी अनेक पातळ्यांवर काम करण्याची गरज आहे. सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे कायद्याची कठोर अंमलबजावणी. सार्वजनिक परीक्षा गैरप्रकार प्रतिबंध कायदा दोन हजार चोवीस सारखे कायदे स्वागतार्ह आहेत, पण त्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे झाली पाहिजे. घोटाळ्यामध्ये सामील असलेल्या प्रत्येकावर, मग तो कितीही मोठा असो, जलदगती न्यायालयात खटला चालवून कठोर शिक्षा झाली पाहिजे. डॉक्टरांच्या लायसन्स रद्द करण्यापासून ते रुग्णालयांची मान्यता काढून घेण्यापर्यंतचे कठोर निर्णय घेण्याची गरज आहे, जेणेकरून इतरांना धडा मिळेल. शिक्षण व्यवस्थेत पारदर्शकता आणणे हे दुसरे महत्त्वाचे पाऊल आहे. नीट सारख्या परीक्षा अधिक सुरक्षित आणि फुल प्रूफ बनवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. प्रवेश प्रक्रियेतील मानवी हस्तक्षेप कमी करून सर्व काही ऑनलाईन आणि पारदर्शक पद्धतीने झाले पाहिजे. तसेच वैद्यकीय महाविद्यालयामधील जागा वाढवणे आणि सरकारी महाविद्यालयांचे सक्षमीकरण करणे आवश्यक आहे, जेणेकरून प्रवेशासाठीची जीवघेणी स्पर्धा कमी होईल आणि विद्यार्थ्यांना चुकीच्या मार्गाचा अवलंब करण्याची गरज भासणार नाही. शिक्षण महाग झाल्यामुळेही अनेक जण शॉर्टकट शोधतात. त्यामुळे शिक्षण शुल्क नियंत्रणात आणणेही तितकेच महत्त्वाचे आहे. या लढाईत नागरिकांची भूमिका सर्वात महत्त्वाची आहे. आपण अधिक जागरूक आणि सतर्क राहिले पाहिजे. कोणत्याही उपचारापूर्वी दुसऱ्या डॉक्टरचा सल्ला म्हणजे सेकंड ओपिनियन घेणे, बिलाची आणि उपचारांची सविस्तर माहिती घेणे हा आपला हक्क आहे. जर तुम्हाला काही चुकीचे वाटत असेल तर त्याची तक्रार करण्यास घाबरू नका. वैद्यकीय परिषदा, ग्राहक मंच आणि पोलिसांकडे तक्रार करण्याचे अनेक मार्ग उपलब्ध आहेत. आपला एक आवाजही या व्यवस्थेला हादरा देऊ शकतो. विद्यार्थ्यांच्या पालकांनीही आपल्या मुलांवर अवास्तव अपेक्षांचे ओझे न टाकता त्यांच्या क्षमतेनुसार त्यांना पाठिंबा द्यावा. शेवटी, या समस्येचे निराकरण केवळ सरकार किंवा कायद्यावर अवलंबून नाही. वैद्यकीय समुदायाने स्वतः आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. प्रामाणिक डॉक्टरांनी पुढे येऊन या भ्रष्ट प्रवृत्तींविरोधात आवाज उठवला पाहिजे. रुग्णालयांनी नैतिक मूल्यांना प्राधान्य देऊन रुग्णसेवेला आपला धर्म मानला पाहिजे. जेव्हा समाज, सरकार आणि वैद्यकीय व्यावसायिक एकत्र येऊन या भ्रष्टाचाराविरोधात उभे राहतील, तेव्हाच आपण या आजारातून आपल्या आरोग्य व्यवस्थेला मुक्त करू शकू. विश्वासाचे नाते पुन्हा एकदा निर्माण करणे कठीण आहे, पण अशक्य नाही. ही लढाई आपल्या सर्वांची आहे, आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या भविष्यासाठी.